मेहुनबारा आश्रमशाळेची फिटनेस नसलेली बस, राजकीय नेत्यांची शाळा, अपघात गंभीर तरीही कारवाईचा अभाव. अक्कलकुवा तालुक्यातील देवगोई येथील अमलीबारी घाटात झालेल्या अपघाताने सर्वत्र खळबळ उडाली आहे. चाळीसगावच्या मेहुनबारा आश्रमशाळेचे बस विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना हा अपघात झाला. या बसचा फिटनेस कालावधी संपलेला असूनही शाळा प्रशासनाने विद्यार्थ्यांची वाहतूक सुरू ठेवली होती. ही अत्यंत धक्कादायक बाब समोर आली आहे. अपघाताच्या वेळी बसमध्ये 56 विद्यार्थी, एक शिक्षक, एक शिपाई आणि चालक असे मिळून 59 जण होते. प्रशासनाच्या बेफिकिरीमुळे हा अपघात घडल्याचे स्पष्ट झाले असून अपघातानंतर चालक घटनास्थळावरून पसार झाला होता. मात्र रात्री उशिरा तो स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान संबंधित आश्रमशाळा एका प्रभावशाली माजी नगरसेवक आणि राजकीय व्यक्तीची असल्याने या घटनेवर पडदा टाकण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. इतक्या गंभीर दुर्लक्षानंतरही शाळा प्रशासन आणि संबंधित राजकीय व्यक्तींवर कारवाई न झाल्याने संताप व्यक्त केला जात आहे. आता विद्यार्थ्यांना न्याय मिळणार का असा प्रश्न सर्वत्र उपस्थित केला जात आहे. या घटनेत 2 विद्यार्थी मयत पावले असून 40 ते 45 विद्यार्थी जखमी झाले आहेत.